रानडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण एस व्ही रानडे या सरांना भेटतोय.
हो.
Doctor S V Ranade आहेत, वालचंद कॉलेजचे माजी प्राध्यापक आहेत. या सरांनी त्यांच्या विषयामध्ये पीएच डी संपादन केलेली आहे. ते दोन हजार तीन साली रिटायर्ड झालेत आणि आज ते Atharva sorry Gyandeep Infotech private limited नावाची कंपनी त्यांनी स्थापन केली दोन हजार साली आणि आज ते त्या कंपनीचा व्याप सांभाळत आहेत आणि अनेकांना प्रशिक्षित करतायत तंत्रज्ञानासाठी. मला आणखी एक त्यांचा व्याप आहे तो म्हणजे ज्ञानदीप मंडळाचा आहे. मराठी विज्ञान प्रबोधिनी नावाची जी संस्था आहे त्या संस्थेचा व्याप आता ज्ञानदीप मंडळ हे चालवतं आहे. वेगवेगळ्या शाळांमध्ये मराठी भाषेमधून विज्ञान शिकता यावं यासाठी मुलांसाठी अथक प्रयत्न करणारी ही संस्था आहे आणि त्याचा व्याप सर आत्ता या वयात सांभाळत आहेत. सरांचं वय आहे एक्क्याऐंशी वर्षे. मला प्रश्न सरांना विचारायचा आहे की हे कुठनं येतं, एवढी एनर्जी तुमच्यात कुठून येते, का करत आहात हे, याचं सरांनी उत्तर द्यावं अशी विनंती आहे.
<clears throat> त्याचा थोडा इतिहास म्हणजे मी आम्ही सातारचे.
बरं
सातारला इंग्लिश स्कूलमध्ये मी शिकलो आणि आम्ही राहत होतो सोमवार पेठेत आणि त्याच ठिकाणी भाऊराव पाटीलही राहत होते त्याच गल्लीमध्ये.
बरं. अरे वा. बरं.
आणि भाऊराव पाटील आमच्या रस्त्याने जायचे आणि त्यांच्याबरोबर आम्ही ह्याच्यामध्ये त्यांच्या धनिणीच्या बागेमध्ये जाऊन त्यांचे निरनिराळे कार्यक्रम बघायचो, त्यांच्या शाळेमध्ये जायचो तिथं आणि तिथं अर्न अँड लर्न म्हणून ते मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना शिकवायचे.
बरं. हां. बरं. बरं.
नरेंद्र दाभोळकर हा माझा क्लासमेट होता दुसऱ्या वर्गात, तोही त्यामध्ये असायचा.
अरे वा.
शिवाजी उदय मंडळ होतं, उत्तम कबड्डी खेळायचा.
बरं.
आणि ही सगळी जी प्रेरणा होती ही त्या भाऊराव पाटलांनी ग्रामीण भागामध्ये जे नवीन आंदोलन केलं आणि शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि शिक्षण तुम्ही घ्यायला पाहिजे आणि पैसे नसले तरी सुद्धा तुम्ही स्वतः अर्न करा आणि शिका, ही मला मनात आली. आता न्यू इंग्लिश स्कूलमध्ये थोडंसं वातावरण हे म्हणजे ब्राह्मणी किंवा संघाचं होतं, त्यामुळे तिथला संघाचा भाग होता.
बरं.
ते संघाचे त्याही संघात मी जायचो संध्याकाळी, त्यांचं हिंदुत्व वगैरे याच्याबद्दल माहिती व्हायची.
बरं. हो.
परंतु कुठल्याही पक्षाशी संलग्न न होता काहीतरी काम करावं, म्हणजे भाऊराव पाटलांनी जे कसं केलं आहे किंवा संघातली काही जे लोकं तळमळीनं काम करतात तसं आपण करावं असं मला वाटलं.
हो.
माझा तब्येत चांगली नव्हती, अगदी नाजूक स्वभावाचा, त्यामुळे मला खेळात फारसं येत येत नव्हतं.
बरं. बरं.
त्यामुळे लायब्ररीमध्ये कायम मी वाचायचो, सगळे आमच्या नगर भाषा पूर्णपणेच कुठलंही पुस्तक वाचायचं.
बरं.
त्यामुळे दृष्टी सम्यक झाली आणि असं लक्षात आलं की बरीचशी लोकं भांडणं वगैरे सगळी जी चाललेली आहेत ती दुराग्रहामुळे झालेली असतात, एकच बाजू बघितल्यामुळे असतात, दोन्ही बाजूनी माणूस बघत नाही.
बरोबर. खरं आहे.
आणि हे ज्ञान जर आपण लोकांना दिलं तर त्याचा फायदा होईल. आणि भाषेवरती माझा पहिल्यापासून इंटरेस्ट असल्यामुळं मराठीचा वापर करावा, कारण सर्वसामान्यांना मराठीच फक्त कळतं, त्याच्यासाठी मी मराठीतनं लिहायला लागलो.
हो. बरं.
म्हणजे इथं आल्यानंतर मी कॉलेजमध्ये लागल्या लागल्या एक जल <clears throat> संशोधनसाठी म्हणजे माझा विषय होता त्याच्यावरती एक मोठं पुस्तक तीनशे पानाचं मी भाषांतर केलं.
बरं.
त्याच्यामध्ये आमचे इथले रिटायर्ड चीफ इंजिनियर वि ह केळकर होते आणि त्यांचं मला मार्गदर्शन लागलं.
बरं.
बारन सुंठणकर जे साहित्य संस्कृती मंडळाचे, त्यांनी मला काम दिलं होतं.
हो.
ते तीनशे पानाचं संबंध एक मोठं पुस्तक मी भाषांतर केलं मराठीत.
बरं.
पण करत असताना असं झालं की केळकरांचा दृष्टिकोन होता की संस्कृतोद्भव करेक्ट शब्द वापरायचे मराठीत, तसे मी ते केले.
हो.
पण ते जेव्हा दाखवलं मी वॉटर ट्रीटमेंट प्लॅन्टमध्ये तेव्हा मला असं कळलं की त्या लोकांना काहीच कळत नाही.
बरं.
ते म्हणजे सोडून द्या, हे म्हणले छान आहे पुस्तक म्हणून.
हं, हं. बरं.
मग माझ्या लक्षात आलं की आपल्याला जे करायचं आहे ते आहेत ते वापरात असलेले शब्द वापरून मराठी हे कम्युनिकेशनसाठी वापरून जर आपण केलं तरच आपण समाजापर्यंत जाऊ शकू.
हो. बरं.
आणि समाज हा त्यांना इंग्रजी हवं आहे, पण ह्याचा अर्थ त्यांना येतं आहे असं नाही. त्यांना इंग्रजीच्याबद्दल एक काय म्हणतात आकर्षण आहे, म्हणजे शब्द ते चटकन घेतात, फक्त त्यांना वापरताना बोलताना मात्र मराठीच हवं.
हो.
मग तीच हे घेऊन आपण जर ज्ञान प पसरवलं सगळ्यांच्यापर्यंत तर ते पोचेल.
बरोबर.
आत्ताचं आधुनिक ज्ञान सगळं घ्यायला इंग्लिशमध्ये आहे, ते इंग्लिशमधलं ज्ञान घेण्याची कुवत आत्ता मराठी माणसात नाही आहे. तर त्यामुळं ते ज्ञान मी जर मराठीत केलं तर ते चटकन आत्मसात करू शकतील.
बरोबर.
आणि एकदा आत्मसात झाल्यावर ते असं काही करू शकतील की ते आपलं ज्ञान आपण परदेशात देऊ शकू.
अच्छा.
पुढं माझं इंग्रजीही चांगलं झालं आणि मराठी चांगलं झालं आणि मी आता अमेरिकेत राहत राहत असल्यामुळं मला असं वाटतं ही एक फार मोठी मला संधी आहे की महाराष्ट्रामध्ये सर्व शाळांमध्ये जर आपण हे ज्ञान पसरवलं, आधुनिक तंत्रज्ञान पसरवलं तर अनेक उत्तम सायंटिस्ट, कलाकार आणि इतर सगळ्या ह्याच्यामध्ये तज्ज्ञ निर्माण होतील आणि त्यांचं ज्ञान मराठीत आधी तयार होईल आणि नंतर ते एक्सपोर्ट इंग्लिशला होईल.
अगदी.
म्हणजे इंग्लिशमध्ये करून मराठीत करण्याची भानगड होती, त्याच्याऐवजी मराठी हिथं जनरेट नॉलेज होईल, इथनं त्याचा सुगंध तिकडे जाईल, अशी माझी कल्पना आहे.
वाह!
आणि आपल्याकडे मराठी मीडियम खूप मोठे लोक आहेत, खूप प्रचंड लोकसंख्या आहे, त्यापर्यंत आपण जाऊ शकतो.
खूप चांगलं. अगदी, अगदी. तुमच्या ह्या कामाला आणखी पुढं काम नेण्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा देतो.
हां, हो, अच्छा.
धन्यवाद.
<chuckles>